TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. उरुळी देवाची येथे गाव पातळीवर आज प्रजासत्ताक दिनाच्या मुहूर्तावर तिरंगा चषकचे आयोजन करण्यात आले होते. यात प्रामुख्याने अजय शेठ शेवाळे, सुनील कामठे, भाऊसाहेब शिंदे अशा तीन टीममध्ये गाव पातळीवर क्रिकेटच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या उरुळी देवाची गावांमध्ये रोज नित्यनियमाने क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंमध्ये क्रिकेटच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. उरुळी देवाची येथील शेवाळेवाडी येथील क्रिकेट मैदानावर या क्रिकेट स्पर्धेचे दिमाखात आयोजन करण्यात आले होते. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात या क्रिकेट स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेचे आयोजन उरुळी देवाची वॉरियर्स टीमच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. यात भाऊसाहेब शिंदे यांच्या टीमने तिरंगा चषक पटकावला असून या विजेता टीमला बक्षीस वितरण उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उरुळी देवाची गावचे माजी सरपंच लक्ष्मण नेवसे, अजय शेठ शेवाळे, सुनील कामठे, राकेश तांगडे, राहुल तांगडे, बाळासाहेब दीक्षित उपस्थित होते. गाव पातळीवर स्पर्धा आयोजित करून खेळीमेळीच्या वातावरणात या पुढच्या काळात स्पर्धेचे आयोजन करून गावात नवनवीन खेळाडू तयार करावे, असे आवाहन उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील यांनी यावेळी सर्व खेळाडूंना केले आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.